मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गरज सरो वैद्य मरो ही म्हण कोणाला लागू होते तर ती भाजपला होते. आणि दुसरीकडे जैसे करम करेगा वैसे फल देगा भगवान ही म्हण कोणाला लागू होते तर ती शिंदे साहेबांना. नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे बिंदास याच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा एकदा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलो. सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा आणि तेवढाच शिंदेच्या शिलेदारांना अस्वस्थ करणारं असं एक वक्तव्य दोन दिवसांपूर्वी रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी केलं आहे. त्यांनी पत्रकारांना एक बाईट देताना असं म्हटलं की मला आताच युती तोडायची नाही, तुम्ही दोन डिसेंबर पर्यंत थांबा, त्याच्यानंतर मग तुम्हाला कळेल आणि मी सविस्तर बोलेन. यावरून आता प्रश्न असा निर्माण झालाय की खरंच भाजपला शिवसेना सोबत नको आहे का? आता यामध्ये दोन गोष्टी आहे की भाजपच्या मनात नेमकं काय चाललंय, कारण भाजप आणि खास करून devendra fadnavis मनात काय चाललंय कधीच सांगत नाही, डायरेक्ट अंजाम देऊन टाकतात. म्हणजे जेव्हा समोरच्याला कळतं की आपल्याबरोबर हे झालेलं आहे त्यावेळी त्याचे डोळे उघडतात, पण आपल्याबरोबर काय होणार आहे याचा थांग पत्ता फडणवीस कधीच लागू देत नाही. आता हीच वेळ आली आहे एकनाथ शिंदेवर. Eknath Shinde आणि devendra fadnavis यांच्यातलं शीतयुद्ध हे गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. मुख्यमंत्रीपद हुकल्यानंतर, मुख्यमंत्रीपद जेव्हा हुकलं तेव्हा Eknath Shinde हे कमालीचे नाराज झाले आणि त्या नाराजपणाची बरोबर होती, कारण नेतृत्वाखाली त्यांच्या महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लढवण्यात आली, पण त्यानंतर एकशे बत्तीस आमदार हे भाजपचे निवडून आले, भाजपने पलटी मारली, एकनाथ शिंदेना बाजूला केलं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. त्यानंतरचा संपूर्ण राजकीय इतिहास पाहिला महाराष्ट्राचा तर जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे devendra fadnavis यांनी Eknath Shinde आणि त्यांच्या शिलेदारांची गोची करून टाकली. असं समजा की Eknath Shinde हे आपल्याला आता नको आहेत असे संकेतच आता मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. गप्प बसलेले अजितदादा, अजितदादांवर स्वतःवर मोठे आरोप आहेत, सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा त्यांच्या सहकाऱ्यांवर आहे आणि ते सर्व होल्डवर असताना अचानकपणे पार्थ पवार हे प्रकरण पुढे आलं आणि अजित पवार हे पूर्णपणे बॅकफुटवर गेले. आता त्यांच्याकडे कोणताही पर्याय नाही. उद्या जर भाजपने त्यांना सांगितलं की तुम्ही शांत बसा, ते शांत बसणार, तुम्ही आक्रमक व्हा, ते आक्रमक होणार, कारण अजितदादा नावाच्या नेत्याची चावी ही आता मुख्यमंत्री आणि पर्यायाने भाजपच्या हाती आहे. जशी चावी फिरणार, जशी चावी मारली जाणार, तसं तसं अजितदादा आपल्याला फिरताना, बोलताना, नाचताना दिसणार. मग आता शिंदेचं काय? शिंदेची जर गरज नाहीये तर मग शिंदेचं नेमकं होणार काय? ह्याच्यासाठी दोन पर्याय जे भाजपने डोक्यात ठेवले आहेत त्यापैकी सर्वात एक पहिला पर्याय आहे तो म्हणजे शिवसेनेमध्ये तिसरी फूट, म्हणजे तिसरी शिवसेना जन्माला येणार का याची उत्सुकता सर्वांना लागली आहे.
devendra fadnavis आहे, साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर करून ते शिवसेना म्हणजे आता जी शिंदेची शिवसेना आहे ते कधी फोडतील सांगता येणार नाही. त्यांनी उदय सामंत यांना अगदी स्वतःच्या जवळ केलंय पहिल्या दिवसापासून. तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा शिंदे आणि मुख्यमंत्री यांच्यात काही वाद झाले तेव्हा मध्यस्थी करण्याचं काम हे उदय सामंत यांनी केलं. आज असं म्हणतात की जवळजवळ तीसच्या आसपास जे शिलेदार आहेत शिंदेचे ते आज उदय सामंत यांच्या सोबत आहेत. उद्या जर भाजपने असं ठरवलं की तिसऱ्या शिवसेनेला जन्माला घालायचं आहे तर मग असं होऊ शकतं की तिसरी शिवसेना ही उदय सामंत यांची शिवसेना या नावाने जन्माला येऊ शकते. आणि तसं झालं तर आश्चर्य वाटायला नको, कारण भाजप आहे तो सब कुछ हो सकता है. आणि दुसरा जो पर्याय आहे की भाजप शिंदेना गिळणार का, त्याच्यामध्ये दोन पर्याय. एक म्हणजे उद्या जर जसं आपण म्हणतो की सध्या न्यायपालिकेवरही भाजपने आपलं वर्चस्व ठेवलं आहे, ते जर खरं असेल आणि जर निकाल हा जानेवारी फेब्रुवारी जेव्हाही लागेल तो जर शिंदेच्या विरोधात लागला तर असंही शिवसेनेचं म्हणजे शिंदेचं अस्तित्व आहे ते अंधाकार असं होऊन जाईल. पण दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या समजा याचा निकाल लागला नाही, पुढे पुढे घेत गेला, तर दुसरा असं ऑप्शन असेल की भाजप शिंदेना सांगेल की बाबा तुम्ही आता आमच्या भाजपामध्ये विलीन व्हा. त्याशिवाय दुसरा पर्याय मग शिंदेसमोर नसेल, कारण आधीच जर नाही म्हटलं तर अर्ध्यापेक्षा अधिक लोक हे भाजपमध्ये जाण्यास उत्सुक आहेत. ते जर उद्या भाजपात निघून गेले तर भाजपला काय आहे शेवटी, जेवढे येतील त्यांना पुन्हा निवडणुकीला उभे करतील, त्यांना पुन्हा निवडून आणतील. त्यांचं जे टार्गेट आहे मिशन वन फोर्टी फाय ते ते असंच पूर्ण करू शकतात. मग शिंदेचं काय होणार? कारण जर उद्या भाजपने हा जर डाव खेळला तर शिंदेसमोर कोणताही पर्याय नसणार. आज शिंदेची स्थिती ही अतिशय भयानक आहे. आज जर महाराष्ट्राच्या राजकारणात बघाल तर सगळ्यात अडचणीत आलेले, सगळ्यात टेन्शनमध्ये असलेले जो कोण असतील तर ते आहे Eknath Shinde. कारण शिंदेना स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपण ज्या devendra fadnavis आंच्या नादी लागून किंवा ज्या devendra fadnavis आंच्या सांगण्यावरून किंवा भाजपने ज्या पद्धतीने ब्लॅकमेल करून आपल्याला आपलाच पक्ष फोडायला लावला, शिवसेना फोडायला लागली, आज तेच devendra fadnavis, तीच भाजपा आपल्या जीवावर उठली आहे, राजकीय जीवावर उठली आहे, हे आज एकनाथ शिंदेना कळलेलं आहे. त्यामुळे सर्वात जर कोणी अस्वस्थ असतील तर ते Eknath Shinde आहेत. एकनाथ शिंदेसमोर काही पर्याय आता उरलेले नाहीत. भाजप काय करणार हे महत्वाचं आहे. भाजप तिसऱ्या शिवसेनेला जन्माला घालणार, भाजप शिंदेना स्वतःमध्ये विलीन व्हायला सांगणार की त्यांचं पक्ष आणि चिन्ह काढून घेऊन त्यांना कायमचं राजकारणातून संपून लावणार. या तीन गोष्टींचा जो निकाल आहे तो कोणत्याही क्षणी येऊ शकतो. बहुतेक करून जेव्हा निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होतील किंवा किंवा मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण रवींद्र चव्हाण यांनी जे संकेत दिलेले आहेत की दोन december जाऊ द्या, कारण दोन डिसेंबरला पहिल्या टप्प्यातलं जे मतदान झालंय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं, त्याचा निकाल तीन तारखेला लागणार आहे. त्या निकालात जर पन्नास टक्केपेक्षा अधिक जागा जर महाराष्ट्रात भाजपच्या वाट्याला आल्या, भाजप तिथे जिंकली, तर निश्चितपणे Eknath Shinde यांना ते दूर करणार आणि Eknath Shinde यांचा राजकीय वाईट काळ जो आहे तो तेव्हापासून सुरू होईल. त्यामुळे आपल्या सर्वांना, महाराष्ट्रातील जनतेना, जे राजकीय पक्ष आहेत त्यांना, राजकीय कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी आणि राजकीय समीक्षक, राजकीय तज्ज्ञ यांचं सर्वांचं लक्ष लागलंय ते तीन डिसेंबरला. कारण रवींद्र चव्हाणनी सांगितलंय की मला आता युती तोडायची नाही, तुम्ही दोन december पर्यंत थांबा, त्यानंतर मी बघेन. म्हणजे निकाल जेव्हा तीन तारखेला लागेल त्याच्यानंतर काय भूमिका भाजपची असणार, आगामी पालिका निवडणुकीमध्ये भाजप शिंदेशी युती तोडणार का किंवा दुसरा कोणता पर्याय निवडणार किंवा शिंदेना इशारा वजा धमकी देणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मी अमित जोशी आपली रजा घेतो. पुन्हा एकदा बुधवारी भेटू एखादा नवा विषय घेऊन. जय हिंद, जय maharashtra.